नमस्कार सगळ्यांना. तर माझे व्हिडिओ बरेच दिवस आले नाहीत, तर थोडा प्रॉब्लेम असल्यामुळे व्हिडिओ बनवता आला नाही. तर हा आहे आमच्या बाळाचा आता बारशाचा व्हिडिओ तुम्हाला मी थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर गुढीपाडव्या दिवशी आमच्या बाळाचं बारसं झालं. तर बारशानिमित्त हे असं बाळाला दागदागिने करून नाव ठेवून आणि बाळाचं बारसं केलं आम्ही. तर ताईनी घेतलं बाळाला ब्रॅसलेट, त्याच्या आजीने तिकडच्या आजीने आणली गळ्यातली चेन, ताईनी पैंजण वाळे, भावाने घेतलं अंगठी, कपडे. तर आम्ही अगोदरपासूनच असं ठरवून ठेवलं होतं की मामाने घातलेले वाळे आणि बाजूबंद हे भाच्याला घालायचे म्हणून ठरवलं होतं. कारण सार्थक मामानी वाळे घातले, मग अभय मामानी पण घातले तेच, आणि आता तेच घालणार आहे आमचं बाळ. मग मी बाळाला वाळे आणि बाजूबंद सांभाळून ठेवले होते, तेच थोडे स्वच्छ असं करून घेऊन गेली. तर आमचं बाळ असं सगळं छोटे मोठ्या दागिन्यांनी सजलं. तर आता मामा स्पीच बोलणार आहे.
Today we are here to give the name and blessings to the baby. 14th February, the day of our delight, a new family member arrived. He was the best gift given by God. Today is his naming ceremony and we are too happy. May God give him everything in his life and make him successful. Thank you.
तर आता बाळाला पाळण्यात घालून 5 सुवासनी पाळणा वगैरे म्हणणार आहोत. तर गुढीपाडवा असल्यामुळे सगळ्यांच्या घरी सण होता आणि संध्याकाळी 7चा टायमिंग होता. तर दिवाबत्ती करून महिला थोडं येण्यासाठी उशीरच झाला होता आणि गरमीमुळं बाळ थोडं चिडचिड पण करत होतं. तर हे आहेत आज्या, त्यांची बघा किती घाई चालू आहे. तर आता 5 सुवासिनी मिळून बाळाचं नाव ठेवणार आहोत. जास्त मंडळी वगैरे काही गावावरची बोलवली नव्हती, इकडच्याच मंडळी ताईचे शेजारी वगैरे बोलत होते. दीदीचं लग्न गावाला झालं, वटभरण पण गावाला झालं, इकडे काहीच नाही तुम्ही केलं, म्हणून हे शेजारी आणि ऑफिसचे फ्रेंड वगैरे हे असं थोडक्यात बारसं करण्यात आलं. तर आता 5 सवाशिनी मिळून नाव वगैरे बाळाचं ठेवणार आहे. तर ताईचे बाजूवाले, अगदी छोटासा हॉल होता. गावाकडची मंडळी आल्यावर थोडी गैरसोय झाली असती, जागा घर छोटं असल्यामुळं, म्हणून गावाकडचं कुणी बोलवलं नव्हतं. फक्त आजी आणि बाळाचे पप्पा आले होते आणि आम्ही इथले फक्त मामा मावशी, दुसरं कुणी नाही. तर बाळाला बघा बाहेर काढला होतं पहिल्यांदाच, तर किती त्याला आनंद झाला आहे. इकडं तिकडे सगळीकडे असं बघतंय.
तर एकदम छोटा असताना बारसं केल्यावर जमत नाही म्हणून बाळ 1.75 महिन्याचं होत आलं होतं. 14 फेब्रुवारीला झालं आहे बाळ. तर गुढीपाडव्या दिवशी हे असं बारसं केलं. राम घ्या लक्ष्मण द्या. पाळणा अगदी जमिनीला टेकलेलाच होता म्हणून खालून करताना येत नव्हतं, म्हणून हे असं वरतीच केलं. आणि शेवटी आता बाळाचं नाव ठेवण्यात येणार आहे. तर बाळाचं नाव ठेवत आहे साऊ. तर तिला भीती वाटत होती की नाव ठेवताना पाठीत मारतात म्हणून, तर ती माईकमध्ये नाव सगळ्यांना सांगत आहे. तर तिला मार तर भेटलाच, तरीसुद्धा नाव मम्मी पप्पाच ओपन करणार आहेत काय ठेवलं आहे ते. तर बाळाचं नाव मावशी आणि मम्मीनी दोघींनी मिळून ठेवलं आहे. तर आता आपण थोड्या वेळात बघूया काय नाव आहे बाळाचं. तर पाळण्यात तर घालून झालं आहे, पण पाळणा म्हणायचा असतो, दोन पाळणे तरी म्हणायचे, पण येतंय कुणाला म्हणता. तर मोबाईलमध्ये वगैरे बघून दोन पाळणे म्हणूया असं सगळ्यांचं चाललं होतं. तर दीदीची फ्रेंड मोबाईलवर बघून घरी सगळ्यांना असं वाटतं मला येईल, पण तिथे गेल्यावर सगळ्यांना भीती वाटते. तर ही दीदीची फ्रेंड थोडं सुरुवात करत आहे आणि तिच्या मागे मागे आम्ही सूर लावून हे असं दोन पाळणे म्हणून घेणार आहोत. तिकडं पाळणा म्हणण्याचं चालू आहे, पण इकडं बाळाच्या आईची पोज देणं चालू आहे बघा. फोटोशूट करताना, फोटो काढताना इकडे छान छान पोज देत आहेत आणि इकडं पाळणा म्हणणारे म्हणतायत. तर मोबाईलमध्ये अगदी बारीक अक्षरं असतात गाणं म्हणताना, पण सूर पण लावायचं, माईक आणि गरमी, भीती तर वाटतेच. घरी असं वाटतं आपल्याला की मला येतं, पण तिथे गेल्यावर कळतं, शब्दच फुटत नाहीत. तर बाळाला बघा किती आनंद झाला आहे बाहेर काढल्यामुळे.
झालं बाबा एकदाचं म्हणून पाळणा म्हटला. आणि आता त्या काकूंना माईकमध्ये उखाणं म्हणजे नाव घ्यायचं होतं, तर सगळ्यांना म्हणत होत्या माईकमध्ये घ्या. त्यांनी एकट्यानेच घेतलं, आम्हाला कसं येईल माईकमध्ये बोलता. तर आता बाळाचं नाव ठेवण्यात येणार आहे. बाळ पण रडत आहे, चिडचिड झाली बाळाची. तर बाळाचं नाव ठेवलं आहे रेयार्थ. तर तुम्हाला बाळाचं नाव कसं वाटलं? तर मावशी आणि मम्मीने मिळून हे छान असं बाळाचं नाव ठेवलं आहे. तर अगदी मोजकीच मंडळी अशी मस्त एन्जॉय करत आहे. तर आता जेवण वगैरे करून 7चा टायमिंग होता. बाळाचं नाव ठेवता ठेवता 8 8:30 झाले. आता जेवण वगैरे करून हे आमचा असा कार्यक्रम समाप्त होणार आहे. तर सगळ्यांनी असं फोटोशूट करून छोटे छोटे मामा मावश्या दीदीचे फ्रेंड, तर हे दीदीचा व्हिडिओ काढला नव्हता म्हणून परत एकदा साऊ फोटो काढून घेत होती. आणि माईकमध्ये पण कोणाला ऐकायला आलं नव्हतं, त्यांनी परत एकदा तिने नाव सांगितलं. उखाणा घ्यायची भारी हौस. तर हे आहेत आजी आजोबा बाळाचे, आम्ही छोटे आजी आजोबा आणि हे मामा आजी आजोबा, छोटे छोटे मामा मावशी, या आज्या मावशी आजी मामी आजी आजी आजी, लाडकी मावशी, रोज कॉल करणारी मावशी, बिजी मावशी आणि हे मम्मीचे मावशी मामा. तर हे असं छान आम्ही बाळाचं बारसं केलं. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ?